Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या लाल मिरचीची आवक वाढली आहे. सर्वाधिक लाल मिरची ही कर्नाटकातून येत असून गतवर्षी 90 कोटींची उलाढाल बाजार समितीत झाली होती. यंदाच्या वर्षी हा आकडा 100 कोटीपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. यंदाच्या वर्षी पावसाचा मोठा फटका लाल मिरचीला बसलाय. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल मिरचीला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत असून सध्या दिवसाला जवळपास 6000 पेक्षा अधिक पोती लाल मिरचीची आवक होत असल्याची माहिती बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी दिली.
आज मार्केटमध्ये 6,000 6,500 पोत्याची आवक आहे. शेतकऱ्याला जसं मिळेल तसं दर मिळत नाही. माल जे एक्सपोर्ट होणारा माल ह्या काळात जे फेब्रुवारीमध्ये माल एक्सपोर्ट होत होता ते एक्सपोर्ट थांबला गेला आहे. शेतकऱ्यांना मिरचीमध्ये दर मिळत नाही. खाली आज गेल्या वर्षी ह्या काळात दर होतं 18,000 17,000चा रेट होतं. आज मिरची 6,000 ते 10,000पर्यंत हलका माल विकतो आहे. चांगला माल 14,000 15,000पर्यंत विकला जातो आहे.
चाचा, आपल्या इथं कुठून कुठून माल येतो?
माल जास्त आता कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून माल येतो आहे. कर्नाटकला जास्त आवक आपली C5 number 5 म्हणून कर्नाटकनं माल येतो जास्त.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या असतात?
मिरची येते नंबर 5, गरुडा 5531, आणखी बॅडगी, तेजा, हा असला प्रकारचा माल जास्त येतोय.
यावर्षी आवक कसं आहे आता?
यावर्षी आवक तर जास्त आहे, म्हणेल तसं दर मिळत नाही.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.